Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आपलं वरुड, आपलं वरुड.
बरोबरच्या नावाने.
श्री भैरवनाथ यात्रा पार्श्वभूमीवर वरुडमध्ये रथमार्गांवर माझी वसुंधरा स्वच्छता अभियान, ग्रामस्थांनी एकजुटीने केलं श्रमदान. खटाव तालुक्यातील वरुड ग्रामपंचायत यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाच्या वार्षिक यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक दहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी अखेर संपन्न होत आहे. गुरुवारी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रथोत्सव आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने येथील रथमार्गावर माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. भैरवनाथाचा रथमार्ग ग्रामस्थांच्या वतीने श्रमदानातून स्वच्छ करण्यात आला. या रथमार्गावरील सर्व प्लास्टिक व कचरा उचलून स्वच्छता मोहीम राबवली. या श्रमदानात गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्याचबरोबर शालिनीताई पाटील हायस्कूलचे शिक्षक व विद्यार्थी सहभागी झाले होते. तब्बल वीस पोती कचरा आज श्रमदानातून गोळा करण्यात आला. गावातील सर्वांना विनंती आहे की आपण आपला परिसर स्वच्छ ठेवावा, कचरा कुठेही बाहेर टाकू नये, असं आवाहन यावेळी ग्रामपंचायत व यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आलं. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी जे वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा, साला सालाबादप्रमाणे यात्रेचं यात्रा सा साजरी होत आहे. त्याचबरोबर तेरा तारखेला रथयात्रा, रथमार्ग, रथ फिरणार आहे. त्यासाठी स्वच्छता अभियान, ग्राम स्वच्छता अभियानप्रमाणे हायस्कूलचे म हायस्कू हायस्कूलचे विद्यार्थी, ग्रामस्थ आणि सर्व भक्तमंडळी यांनी ग्राम स्वच्छता अभियान उपक्रम राबवला आहे. त्याबद्दल मला गावातर्फे आणि मी सगळ्यांच्या स ट्रस्टीतर्फे सर्वांचा आभारी आहोत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.